गावचे प्रतिनिधी आहात. प्रत्येक एक आपल्या गावातील शेतमजूर असेल, शेतकरी असेल, हा प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष देण्यासाठी इंटरेस्ट नसतो. तर हे सर्व गावकारभार हा तुमच्या हातामध्ये असतो. तर गावामध्ये तुम्ही काय करायचं काय नाही, तुम्ही कोणती चांगली गोष्ट करा, गाव या ठिकाणी तुमच्या मागे असेल. परंतु सर्व गाव ग्रामस्थांचं म्हणणं आज यायचे की सर्व सदस्य, बॉडी, सरपंच यांच्या पाठबळाने हे कला केंद्र गावामध्ये येतंय. हे बारीक मुलांना जर विचारलं तरी त्याचं म्हणणं हेच राहील. आता तुम्ही किती जरी नाही म्हणले, किती जरी नाही म्हणले तरी हे प्रत्येकाच्या मनातली खतखत हीच असेल की हे हा विषय इथपर्यंत यायला यायला नको. आता तुमच्याकडे अर्ज आला, या गोष्टी मान्य आहे, परंतु तुम्ही त्याच ठिकाणी तुमच्या पातळीवरती ते फेस करून त्या ठिकाणी थांबवायला पाहिजे होतं. आज गावाची आपल्या बदनामी झाली. खऱ्या अर्थानं पूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात वाजेवाडी गावाचं नाव कला केंद्र वाजेवाडीमध्ये बऱ्याच जणांचं माझ्यासारख्या ग्रामस्थांना फोन आले की पहिले तुमच्या इथं कला केंद्र होतं, ते आता बंद करायचं चाललंय का? खऱ्या अर्थानं गावची प्रतिमा या ठिकाणी खराब होती. तर या ठिकाणी आपले पक्षपात, गावचं राजकारण वेगळ्या ठिकाणी ठेवून याच्यानंतर सर्व सदस्य, ग्रामपंचायत बोर्ड सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी बल्ब असेल, कोणती गोष्ट असेल तर तुमच्या हातून होत असेल तर ठीक, या ठिकाणी तुमच्या चांगल्या कामांना आम्ही तुमच्या सोबत राहू. परंतु चुकीचे काम होत असेल तर या ठिकाणी प्रत्येक ग्रामस्थ आणि सर्वजण तुम्हाला असा तीव्र विरोध करू आणि आम्ही तुमची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला गावचं एकी टिकवणं हे तुमच्या हातात आहे. सर्व गोष्टी तुमच्या हातात दिल्या तर याच्या पुढं या सगळ्या गोष्टींना आमचा विरोध राहील. तुम्ही या ठिकाणी आम्हाला माहिती आहे तुमचा कुणाचाच यात सखोल म्हणजे सहभाग नाही, परंतु आज प्रत्येक ग्रामस्थाला वाटतं की सगळं बॉडीने ठरवले किंवा सरपंचाने ठरवले, तर हे या ठिकाणी थांबलं पाहिजे. या ठिकाणी कुणाला विरोध करण्याचा माझा बोलण्याचा हेतू नाही. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने बोलतोय की या गोष्टी नकोय आपल्याला.